का हो?
साहेब, तुम्ही काहीतरी लिहित होते, मी तेच बघत होते काय लिहिताय म्हणून.
हे रजिस्टर चालू होतं, कालचं रेकॉर्ड घेत होतो फाईलला.
हा का?
हा.
तुमचा फोन वाजतोय.
हॅलो, बरं बरं, चालून चालून. हा का? हा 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 हा, थोड्या वेळाने येतो मी, कामात आहे जरा. हा हा, लय बारे नको फोन करीत जाऊ जरा, तुम्ही ॲडजस्ट करीत जा काही.
हॅलो. हा, किती वेळ सांगितलं रे ड्युटीवर असताना फोन नाही घ्यायचा म्हणून कोणाचा, कळत नाही का तुला? ठेव फोन आणि ऍडजस्ट करायला शिक जरा थोडस.
भाई, तुम्ही कंप्लेंट द्यायला आल्या का चौकशी करायला आल्या?
अहो साहेब, आमची हिंमत आहे का तुमची चौकशी करायची?
मग काय बोलत होत्या फोनवर?
अहो, आम्हीच तुमच्या चौकशीला आमची तक्रार करायला आलो होतो.
हा, तेच मी ऐकता फोनवर ऐकलं, तुम्ही तक्रार द्यायला आले का माझी तक्रार करायला आले?
नाही हो, मी भावासोबत बोलत होते, त्याला म्हटलं तो कंपनी ड्युटीवर आहे, फोन कशाला उचलतो, जे काम दिलंय तेच काम केलं पाहिजे, खरंय का नाही?
हा हा.
हा, तर तुम्ही पण बघत कामाचा होता म्हणून तुम्ही फोन घेतला असता, तसा घेतला नसता.
अहो, मी फोन केला म्हणजे मी ड्युटीवर असताना का केला, पोरगा ऍडमिट आहे दवाखान्यात, त्याच्यामुळे मला फोन घ्यावा लागला.
असं असं.
एक तर मी कामात कधी घेत नसतो फोन, पण आता अर्जंट असल्यामुळे घेतला.
अहो, मला तक्रार करायला आली होती मी.
आणि तुम्ही बी साहेबा पुढे आल्यावर फोन घ्यायचे नाही ना अशी.
अहो, आता तुम्ही आमच्या समोर घेतला आणि मला पण तेवढा.
मग तक्रार मग तुमची तक्रार महत्वाची का फोन महत्वाचा?
अहो, भावाचा फोन होता, तो पण महत्वाचा होता साहेब.
बरं चल जाऊन द्या, सांगा काय तक्रार काय तुमची सांगा.
माझा नवरा मोकार पितो दारू.
किती टाइम पितो?
1 2 3 4 5 6 7, 7 दिवसातून 6 वेळा.
7 दिवसातून 6 वेळा.
हा, एकच दिवस कोणता तरी खाली सोडतो तो. बरं, तो इतकी पितो त्याला एका क्वार्टरने काहीच होत नाही.
नाही
नाही, एकाने चढली का दुसऱ्याला उतरती, तिसऱ्याला चढली का लगेच चौथ्याला उतरती, पाचव्याला चढली का लगेच सहाव्याला उतरती, अशी दारू पितो. आणि शिव्या द्यायला एक पण शब्द मागं पुढं नाही.
मग घरी येऊन शिव्या देतो का?
आला बघा.
तक्रार द्यायला आलोय.
आता
कोणाची?
तू कोणा द्यायला आली?
मी तुमचीच द्यायला आले दारू पिता म्हणून.
मी माझ्या बायकोच द्यायला आलोय तक्रार.
तुमच्या बायकोची घेतली, आता तुमच्याविषयी तक्रार दिली, आता सांगा तुमची काय आहे.
अय्यो, आता मी का दारू पिली? अहो साहेब, पण मी दारू पिली कधी ते सांगा मला पहिले.
दारूची तक्रार नाही, ती म्हणते मला घटस्फोट घ्यायचा आहे.
मग
अहो साहेब,
घटस्फोट
हा,
घटस्फोटचा मी त्यांना आजपर्यंत म्हटली पण नाही, त्यांना फक्त म्हणते दारू बंद करा.
आणि ती महिन्यातले फक्त 2 दिवस माझ्याकडे राहती आणि 28 दिवस ती माहेराला असती.
माहेराला.
अहो, ते 28 दिवसामध्ये सुधीवर राहता का तेव्हा त्यांना कळण त्यांची बायको घरात राहती म्हणून.
बरं, त्यांची दारू प्यायची तुम्ही त्यांची तक्रार घेतली, पण तुमचे घटस्फोटची तक्रारीचं इथं काय नाही ना, ते कोर्टात असतं.
मग कोर्टात जावं लागेल का?
हा, इथं काय नाही, घटस्फोटची तक्रार नाही चालत आमच्याकडे.
इथं काहीच नाही का मग? काही थोडा कागद घ्या ना, काय तरी लिहून.
हा मग तरी काम आहे तुमचं लिहून घ्यायला. मी पहिले आले त्याच्यामुळे त्यांनी पहिले माझी तक्रार घेतली आणि लेडीज फर्स्ट असती कोणत्या ठिकाणी.
मग माझी तक्रार नाही घेणार का?
नाही नाही.
बरं, तुम्ही दिवसभर किती प्याता?
मी 7 दिवसातून 6 वेळेस पितो.
ऐकलं का? मी खोटं सांगितलं साहेब तुम्हाला? आणि दना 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 कुठे तो मला.
नाही, बरोबर.
मग मला पेलं, मला जर काही दिसलं नाही तर मग समोर जे येईन ते आणतो मी.
काय जेवा बिवाल करीत नाही का?
कोण? बायको?
हा,
मी हॉटेलला जाऊन खातो आणि जेवायला काय?
अहो साहेब, पिऊन आल्यानंतर मी घरी जेवायला देईन का? तुम्ही सांगा, तुमची बायको तुम्ही घरी ड्युटीवरून जाताना पिऊन गेल्यानंतर तुम्हाला तुमची बायको जेवायला देईन का? तिने जेवायला जर नाही दिलं तर तुम्ही उपाशी राहाल का? उपाशी राहायची वेळ तुम्ही हॉटेलला जाल ना.
हा, बरोबर आहे.
आणि मग म्हणून माझा नवरा हॉटेलला जातो.
खरं आहे तिचं, पण मला नाही, तिला नांदायचं नाही मला.
नांदायचं नाही ती तक्रार इथं नाही चालणार तुमची.
घ्या ना काय तरी एखाद्या कागदावर.
काय म्हणले?
काय घ्यायची?
मला नांदायचं नाही का तुम्हाला नांदवायचं नाही?
मला तिला नांदवायचं नाही.
हा, पण मला तुम्हाला सोडायचं नाही, त्याचं काय?
असं कसं?
मला नाही सोडायचं.
मग मला लग्न नाही करता येतं दुसरं.
म्हणजे तुम्ही तुमचं बघायचं, मला तुम्हाला सोडायचं नाही, हा एक फायनल प्रश्न आहे माझा.
साहेब काहीतरी 2-4 वळी लिहा कागदावर.
बिलकुल नाही साहेब, पहिले मी आले माझी तक्रार लिहून घेतली आणि मला नांदायचंय, मला नवरा सोडायचा नाही. ज्याला नांदायचं नाही ना त्याने घरातून निघून जा.
तुमची तक्रार सारी लिहून घेतली रीतसर.
हा
आता साहेब 8 वाजता येणार आहेत संध्याकाळी, ते बाहेर गेले.
हा, मी इथंच बसून 8 वाजूस तर.
माझी तक्रार घेते का साहेब लिहून?
तुमची तक्रार इथं चालणार नाही. तुम्ही तक्रार काय घटस्फोट घ्यायचा, घटस्फोट इथं नाही घेत, ते कोर्टात दाखल करायची तुम्ही दावा.
असं का?
हा, इथं तुमचं काय नाही होणार.
इथं काहीच होणार नाही का? मग आले मार्ग जाऊ म्हणता.
हा, आल्या मार्गाचा यांची तक्रार साहेब घेते.
पण थोडी कान उघडणी करा ना बायकोची.
कान उघडणी तिची नाही, तुझी करावं लागेल मला. साहेब नाही, मीच करतो. तू पिऊन जर नाही आला, काम धंदा नीट केला तर कायला ती येड्यावानी करीन. हा, येतो दिवसभर हिंडतो इकडं तिकडं. तिने साऱ्या तक्रार मध्ये सांगितलंय 7 दिवसात 6 दिवस पेलेला असतो. सुधीर असतो का तू?
एक दिवस.
हा, एक दिवस सुधीर. कोण कोणाला सांभाळतंय ना आपल्या हातात असतं. काम धंदा करायचा, घरात आणून द्यायचा किराणा, बाजार, भाजीपाला.
अहो साहेब, तुम्हाला नाही माहिती, दारू पितात ना मग मला त्यांना ना हाणता. मी फार वैतागली साहेब या गोष्टीला, काय सांगू तुम्हाला.
हे बघ, तू पेतो, पेल्यावर हानमार करतो म्हणून तक्रारी होत्या. तू पेऊ नको, प्यायची सोडून दे.
बरोबर,
अरे साहेब तुम्ही बोलता ते खरं आहे राव.
हा,
मी आता पिणार नाही आणि पेलो नाही म्हणजे हानमार करणार नाही.
खरंच ना?
हे बघ,
तसं मला याच्यावर लिहून द्या का तुम्ही पिणार नाही आणि हानमार करणार नाही.
काय आला लिहून द्यायचे? मी तुला शब्द देतो ना.
बघा बरं का साहेब, तुमच्या समोर हा.
सकाळ धरून तीन मिटावलेत मी, लिहून नसते मिटात, ते मनाचा निर्णय लागतो.
हा,
खरंय.
बरोबर आहे.
आहे का नाही? तू मनाचा निर्णय कर.
आजपासून दारू प्यायची बंद. आता पेलो नाही का म्हणजे बायकोला हाणणार नाही ना आमचे वादही होणार नाही.
आणि हे काय म्हणला मग घटस्फोट, घटस्फोट घ्यायला नाहीतर नाही पोरांना भेटाना बायका, तुला कशी तरी आहे तीच सांभाळ
भावनेच्या भरात बोलत साहेब माणूस. काय चला आता नाही आम्ही भांडणार नाही आणि हानमारही करणार नाही.
बरं चला आता
आणि जा मग
हा
जाऊ का साहेब आम्ही?
व्यवस्थित जा.
चल रे.
धन्यवाद बर का.
धन्यवाद धन्यवाद.
हा धन्यवाद साहेब.
चला.
बरं झालं गेलं आता, हे का नाही खोडून टाकीतो, तीन वाटं लावलेत, साहेबाला दाखवतो रेकॉर्ड, प्रमोशन होईल माझं बी आता, अजून वरची जरा ड्युटी भेटन. चला झालं तिघांचं रेकॉर्ड, आता साहेबाला दाखवतो.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
माझा ना लय मोठा प्रॉब्लेम झाला हो साहेब.
काय?
मी ना एका मुलावर खूप प्रेम केलं होतं.
खाली बस, खुर्चीवर बस खाली.
मी एका मुलावर खूप प्रेम करत होते. त्यांनी मला लग्नाचं सांगितलं की आपण लग्न वगैरे करू, असं करू, तसं करू आणि आता तो दुसऱ्या मुलीसोबत लग्न करतोय.
त्याचं तो पहिल्यांदा विचार केला का तोवर प्रेम होतं का नव्हतं?
तो तेव्हा खूप प्रेम करत होता हो माझ्यावर. आणि आता काय झालं माहित नाही, कोणची सटवी आली त्याच्या आयुष्यात. तो आता माझा फोन सुद्धा उचलत नाही. तो म्हणतो माझं लग्न ठरलंय, तू माझ्या संग बोलू नको म्हणून.
किती दिवस झाले?
आज मला महिना झाला, महिन्यापासून बोलायला नाही तो माझ्या संग.
काही भांडण झालं का तुमचं दोघांचं?
भांडण बिंडण काहीच नाही झालं. तो अचानक म्हणला का माझं लग्न जमावते म्हणे, मला त्या संग नाही राहायचं म्हणे.
हे नवीन पिढीच्या पोरी आहेत ना अशाच, बघून नाही प्रेम करीत, प्रेमात आंधळ्या होत्यात आणि मग काही झालं का तक्रार येतात आमच्याकडे घेऊन. हा
पण साहेब मी नाही राहू शकत त्याला सोडून, मला त्याच्यासोबत लग्न करायचंय.
अरे तू नाही राहू शकत, पण तिने दुसरी केली, याचं काय करायचं आता?
केली नाही अजून, करायचं म्हणतोय.
मग
ठरवलं त्याने दुसऱ्या पोरीसोबत लग्न.
मग करणारच ना, ठरवलं म्हणलं. तुला आधी समजत नव्हतं का?
पण आता साहेब तुम्हीच काहीतरी मदत करा ना मला. मला त्याच्यासोबत राहायचंय, मी नाही राहणार दुसऱ्या पोरासोबत.
तिने प्रेम केलं ना तिच्यावर,
हा,
मग त्याचं एकतर्फी प्रेम आहे.
त्याच एकतर्फी नाही, मीच त्याच्यावर प्रेम करते, तो नाही करते माझ्यावर प्रेम.
बरं तो आई बापाला सांगितलं घरी?
नाही नाही.
नाही? हे अशा गोष्टी आई बापाला सांगायच्या असत्यात.
कसं सांगू साहेब, मी माझ्या आई बापाला कोणत्या तोंडाने सांगू बरं?
हे बघ, चांगलं झालं त्याचं लग्न व्हायच्या आधी तुला कळालं. शाळेत कितीला आहे, कॉलेजला आहे का?
माझी 12वी झाली आणि 12वी झाल्यानंतर आता 3-4 वर्ष आले, मी नंतर काहीच केलं नाही, घरीच असते.
वय किती आहे?
23.
23.
हो.
तर मी सांगतो तुला, असं कर, आईबापाचा सल्ला घे, आईबापाच्या सल्ल्याने ते बघते ना तुला एखादा,
काय?
पण मी याच्यावर खूप प्रेम केलेलं हो.
ते प्रेम एकतर्फी प्रेम आहे. बरं झालं उलट वाचली तू. लग्नाच्या आधी तुला कळालं नाही तर लग्न झाल्यावर तुला पस्तावा आला असता तुला.
हा, तुम्ही बोलताय ते खरं साहेब. खरंच त्याने जर माझ्यासोबत लग्न केलं असतं, नंतर जर असे लफडे केले असते तर माझ्या आयुष्याचं पूर्ण वाटोळं झालं असतं.
उलट असं एकतर्फी प्रेम, अशा पोरावर प्रेम करायचंच नाही. अर्ध्या याच्यात सोडून देणार तो. चांगलं झालं तुझं सोयीला लागलं. आईबापाच्या कानावर घाल आणि त्यांच्या सल्ल्याने लग्न कर आता. त्यांना सांग.
साहेब, तुमच्यामुळे माझे डोळे उघडले. खरंच तुम्ही एकदम ग्रेट आहे. धन्यवाद.
चालन.
येते मी.
हा ये.
Thank you हा साहेब.
तुझी कॅन्सल करून टाकतो. हे काय बस सकाळ धरून माया मागे येत चाललाय कुठं ना, जेवायला टाइम नाही.
साहेब येऊ का?
हा या ना, बसा बसा बसा.
बसू का? अहो ते आमच्या शेजारचा बंट आहे का, त्याने ना माझ्या वावरातला बांधच फोडून काढलाय आणि ट्रॅक्टरवाल्याला अजून म्हणतो अजून घाल अजून घाल. तुम्ही काहीतरी सांगा त्याला.
बरं चालेल, त्याचा नंबर सांग.
हे बघा यो नंबर घ्या तुमच्या फोनमध्ये. ते मला दम देतो बाई माणूस म्हणून.
हा फोन लावतो मी. हॅलो, पोलीस स्टेशनला आहे रे, लवकर ये. काय हातातलं काम असेल ते सोडून ये पटक्यान. नाही लवकर आला तर मला गाडी पाठवावं लागन. येतो मग.
येतो ना, बरं झालं.
हा.
अहो लय वैताग देतो, काय सांगायचं, नुसतं मुद्दा म्हणून हटकून करतो तो, माहिती का? नुसतं त्रास देतो मला. कधी वावरातून ट्रॅक्टरच घालीन, कधी काय करीन, कधी काय करीन, नुसतं नको नको करून टाकली त्यांनी. योच योच.
का हो दादा?
उभा राय, उभा राय.
हा.
आरोपी तू उभा राय.
आरोपी?
आणि मग तू काय तक्रार द्यायला नाही आला? तू आरोपी, तो विरुद्ध इथं तक्रार आहे. या मॅडमनी तक्रार दिली, बांध फोडितो तू.
मला तरी वाटलंच होतं.
हा,
काय वाटलंच होतं?
हा, तक्रार देणार आहेत तुम्ही.
हा मग तू केल्यावर मी काय गप्प बसू काय?
हा, मग अलीकून घेतलं थोडी, पलीकडून थोडीच घेतलंय.
तू आता पोलीस स्टेशनला इथं नका बोलू. ट्रॅक्टर कोणाचं होतं?
ट्रॅक्टर होय, आमच्या भावांनाच होतं.
हा, भाऊ बांधाच होतं का?
हा, त्याला माहिती ना, ते भावाबंदच आहेत ना.
बांध फोडायला ट्रॅक्टर लावलं होतं का वावर नांगरायला लावलं होतं?
वावर नांगरायला लावलं होतं. हे पहा दादा, मी काय त्याला काय बांधबीन काय कोरायला नव्हता लावला. त्याला म्हणलं होतं नांगरेव, पण आता त्यांनीच कोरलं, त्यांनी त्याला काय कळालं नाही का काय नाही त्या ड्रायव्हरला पण.
हे बघ, तुला नवीन नियम माहिती आहे का? हा, बांध जर कोरला, तुझं ट्रॅक्टर असो किंवा JCB असो, 6 महिने आत बिना जामिनीचं 6 महिने असे बांध करायचे नाही. ट्रॅक्टर कोणाचा होता तो? हा
पण जाऊ दे आता, हे जेवढं नांगर समजा ते जेवढा कोरलाय का तिने बांध तेवढा बुजून घेतो परत, आहे तसंच पहिल्यासारखंच करून घेतो परत, त्याला बोलून घेतो, करून घेतो तेवढं काम.
बर, बांध बुजून घे.
हा.
मॅडम, तुमच्या गटात किती जण आहेत त्या?
चार आहेत.
चार जण आहे का?
हा.
तुम्ही काय करा, सगळेजण मिळून मोजणीला पैसे भरा भूमी अभिलेखमध्ये.
हा हा.
आणि ते रीतसर तुमचे नंबरे बिंबरे राहून देतील.
बर.
आणि मग वाद होणार नाही, काय नाही.
हा, चालतंय.
चालेल, मी तुमची बी तक्रार आहे ना कॅन्सल करतो.
कॅन्सल नाही, ते मुद्दामून करतात, त्याला सांगा परत नको करू
नाही नाही, सांगितलं ना त्याला.
नाही नाही, आता सांगितलं
म्हणून.
बरं का, तुला सुधरून सांगतो, नाही तर आता सोल्ड आहे, दुसऱ्या बारीने आत टाकीन अंधाऱ्या खोलीत बेसन भाकरी खायला.
हा. बर बर.
समजलं ना?
हा, समजलं समजलं.
आणि जा, परत बांध फोड नको.
नाही.
बरं, घरी जाऊन आहे ना तर ट्रॅक्टरवाल्याला घेऊन तो हाय तसा बांध करून दे क्लिअर, आणि मोजणीला पैसे भर, नाही तर म्हणशील तेच भरते.
हा.
हा,
नाही नाही, भरू ना सगळे मिळून. चार जण आहेत आम्ही त्या गटात, चौघ चौघ भरून टाकू.
हा.
परत तक्रार आली नाही पाहिजे माझ्याकडं.
नाही नाही, आता नाही यायची साहेब तक्रार.
हाय तसं करून द्या आणि घ्या मोजणी करून जा.
बर बर, ठीक आहे.
या अर्ज आहे ना त्यांचा मी कॅन्सल करतो.
बर बर, हा हा.
हा, व्यवस्थित करून घ्या आणि जा.
हा हा. चालेल चालेल, येतो.
शेजारी शेजारी कधी भांडणं नसते करायचे, गोडी गुलाबीने राहायचं उलट.
नाही, बरोबर आहे ना.
आणि बांध कोरल्याने कुठं पोटा भरा देत का?
नाही नाही, बरोबर आहे. चुकलं साहेब माझ्याकडून. आता काय व्हायचं नाही तो पुढं.
आणि जा मग, द्या व्यवस्थित करून
चालतं साहेब.
जा. मॅडम, सांगितलंय त्याला आता.
अहो, ते तुमचं पुढं चालन चालन करून गेला तो तसा नाही आहे, लय खोळीचा आहे बघा, तो परत करत असतो.
मोबाईल दे माझा, नंबर देतो तुम्हाला. परत काय केलं फोन करा, लगेच गाडी पाठवतो त्याला मी आणायला.
हा. फोन केला की लगेच या.
हा, नंबर दिला.
ते काय माझे मिस्टर बाहेर असतात, ते इथं नसतात. मी एकटी बाई माणूस पडते ना, म्हणून हे दादागिरी करता माझ्यावर.
बरं बरं, चालून.
हा, येऊ का?
हा, जर काय केलं परत तर फोन करा, लगेच गाडी पाठवतो.
हा.
आता त्याला फोननी नाही बोली, डायरेक्ट गाडी.
हा, चालतंय. मी फोन केला की लगेच या तुम्ही.
हो, चालन चालन.
येऊ का?
हो चालन. आता यांचं लावलंय सोयीला. सकाळ धरून आहे ना एक दोन तीन चार पाच किशी मिटावल्यात. साहेबाला दाखवतो बराबर. साहेब आता मग आहे ना जरा वरचं प्रमोशन करते आणि पेमेंट वाढान, आपले घरचे सल्ले दूर होतेत. मग सांगतो आता साहेबाला. जेवणाची सुद्धा सुद नाही राहिले बा. डबा आणून दिला होता बायकोनी, पण ते सुद्धा खायचं ध्यानात नाही या तक्रारीमुळं. तो आता.